रोजी आपल्या कोर्टाच्या कामानिमित्त धुळ्याला आले होते आणि काही कामानिमित्त ते काम विलंब झाल्यामुळे इथे ते आपल्या मित्रांच्या आणि सहकार्यासोबत थांबले होते. एक ऐतिहासिक चळवळ आहे ह्या अ, ठिकाणाशी जुळलेली आणि फार आनंद होतो सांगायला की दरवर्षी इथे एकतीस जुलै रोजी एक फार चांगला इथे जत्रा होते. आपल्या सर्व समविचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे सर्व लोक इथे येतात. आम्हाला आता इथे माहि- माहिती मिळाली की इथे अ, पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. हे सर्व लोक येतात बाबासाहेबांच्या या स्मृतीला जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर वकिली व्यवसाय करायचे आणि मी इथे त- बोलू इच्छितो की बाबासाहेब यांचा जो उत्पन्नाचं साधन होतं ते वकिली व्यवसायातून होतं. त्यामुळे अ, ह्या पद्धतीने बाबासाहेबांना देशामध्ये आणि भारत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जावं लागत होतं. चला आपण पाहूया अ, लळिंगचा तो ऐतिहासिक अ, निवासस्थान जिथे बाबासाहेब आंबेडकर थांबले होते. पुढे या. ह्या परिसरामध्ये हा जो निवासस्थान आहे किंवा आपण बंगला म्हणू या गोष्टीला, या बंगल्याला लांडोर बंगला असे म्हणतात. एक निसर्गरम्य व्ह्यू इथे आहे. चारी बाजून आपण जर पाहिलं तर टेकड्या आहेत आणि सुंदर असं नैसर्गिक इथे अ, दृश्य आहे. हाच तो प्रसिद्ध लांडोर बंगला जिथे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थांबले होते. मित्रांनो, आपण इथे याल तर आपल्याला खरंच एक नैसर्गिक सुख इथे भेटेल आणि फार निसर्गरम्य स्थान आहे. मी प्रत्येकाला विनंती करेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी धुळ्याला जेव्हाही येणं होईल, इथून फ- धुळ्याहून फक्त दहा किलोमीटर हे लांडोर बंगला आहे आणि इथे फार सुंदर किल्ला सुद्धा आहे जवळच. आपल्या सर्व परिवारासोबत आपण येऊ शकतात आणि ह्या गोष्टींचा उजाळा आपण इथे करू शकतो. त्या रूममध्ये येतोय ज्या रूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी मुक्कामाला होते. मित्रांनो, हीच ती ऐतिहासिक अ, जी बाबासाहेब आंबेडकर यांची जी रेस्ट हाऊस आहे. एकतीस जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सदोतीसला इथे अ, निवासाला होते आणि त्यांचे सहकारी इथे होते. फार सुंदर अशी जागा आहे आणि मी परत आपल्याला विनंती करतो की एकतीस जुलैला इथे एक फार सुंदर जत्रा असते. एक अ, आपल्या समविचारी लोकांचं एक गेट टुगेदर असतं आणि आपण सुद्धा शक्य असेल तर इथे या. ह्या वैचारिक अ, चळवळीचा आपण लाभ घ्या. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिक्षण आपल्या समाजाला किती महत्वाचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहिल्यावर सर्वात प्रथम आपल्याला जी गोष्ट जाणवते ते बाबासाहेबांचं शिक्षण. बाबासाहेबांनी अनेक त्रास सहन केलेले आहेत, बाबासाहेबांना अनेक त्रास झालेला आहे, लोकांनी सुद्धा त्यांना प्रचंड विरोध सुद्धा केलेला आहे, तरी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. आपल्या इथे त्या अनुषंगाने विनंती करतो की आपण भरपूर शिका, आपल्या शिक्षणाचा फायदा आपल्या समाजाला करून द्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याकडनं जे अपेक्षित केलेलं आहे की मी माझ्या समाजाला, माझ्या तळागाळात गेलेल्या समाजाला त्यांच्या उद्धारासाठी, उद्धारासाठी मदत करावी, हे कार्य करा. हीच आशयाशी बाळगतो. जय भीम.
जय.